पिया, चला अभ्यासाला बसा आता. सकाळपासून खेळताय.
काय हो पप्पा, आज तर रविवार आहे. आज कुठेतरी फिरायला जाऊया.
कुठं जायचंय?
circus.
कुठं आहे?
सर्कसला, अकलूजमध्ये.
बर, चला.
चला तर आम्ही आता चाललेलो आहे circus बघायला. हे पहा, आम्ही सर्कसमध्ये काही क्षणांचा आनंद घेत आहोत. हे आम्ही सर्कसमध्ये खूप मज्जा करत आहोत. circus पाहून आम्ही बाहेर आलेलो आहेत. त्यामध्ये खूप खेळ, आम्ही खूप हसलो. आता आम्ही बाहेर येऊन ह्या जोकरसोबत फोटो काढत होतो. आम्ही सर्कसमध्ये खूप मज्जा केलेली होती. माझ्या मैत्रिणींसोबत मी फोटो काढत आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया. बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.